नमस्कार मैत्रिणींनो, मी आहे MUKTA, श्री MUKTA Kulkarni. मुक्तांगणमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण काय करणार आहोत, आपण प्रत्येकजण कामात असताना छोटंसं गाणं गुणगुणत असतो. तर तो एक विरंगुळा असतो, आपल्याला एक रिलॅक्सेशन येते, तिने मन प्रसन्न होतं, घरातलंही वातावरण बदलून जातं. तर आपल्याला सर्वांनाच मला तर वाटतं की सवयच हवी की काही काम करत असताना गाणं गुणगुणायची, फक्त इतरांची झोप होणार नाही असं गुणगुणायचं. हां, तर ऐका, मी आज एक तुम्हाला गाणं म्हणून दाखवत आहे. तुम्हीही तुम्हाला येत असेल तर दोनच अगदी ओळी प्रत्येकीने आपले एक छोटासा व्हिडिओ करून मला शेअर करा. ओके, मी म्हणत आहे एक मराठी गाणं, भक्तिगीत किंवा कुठलंही. मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला, फुले वेचिता बहरू, फुले वेचिता बहरू, कळियासी आला, फुले वेचिता बहरू, कळियासी आला, मोगरा फुलला, मोगरा फुलला. धन्यवाद मैत्रिणींनो. आपणही असंच एक गाणं छानसं व्हिडिओ करून मला शेअर करा किंवा आपण स्वतः एक असा छानपैकी व्हिडिओ तयार करा. Okay, bye.